सन्माननीय रमेश हिवराळे त्यांचं आलेले प्रमुख अतिथी यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दीप आणि धुपानी या ठिकाणी पूजा होत आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांना आपण पुष्प अर्पण करायचे आहे. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं पुनश्च एकदा शब्द सुमनाने मी त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत. सर्वांचा आवाज हा बुलंद असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
दुआ तुमको देता जहां आज सारा, दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. हम सबकी आशा हो खुशियां हमारी.
केल्याचे करा. मी बापूंना पुन्हा एकदा.
आपले राष्ट्रवादीचे नेते, आमचे सहकारी, आमचे मित्र, ज्यांचा आपण अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करतो, असे रमेश भाऊ हिवराळे, त्यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आता उमेदवारचा प्रतिनिधी म्हणल्यानंतर कोणाचं नाव सुटायला नको म्हणून उपस्थित सर्व मान्यवर आणि हिवराळे परिवारावर प्रेम करणारी सर्वच मंडळी, सर्वांच्या वतीनं रमेश दादाला शुभेच्छा देईल. त्यांच्या हातून समाजसेवा घडो, त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आई तुळजाभवानीची प्रार्थना करल. आताच मग सरांना सांगितलं का शुभेच्छा देऊन मी निघतो आणि तुम्ही सविस्तर शुभेच्छा द्यायच्या आहे आणि पुढारी म्हणल्यानंतर आपला हेतू बी साध्य करायचा आहे.
कारण की आपल्या कल्पना आहे, लोकसभेची निवडणूक चालू आहे. आपले महायुतीचे उमेदवार संदीपान पाटील भुमरे साहेब यांचं येणाऱ्या तेरा तारखेला मतदान आहे. तर आपल्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करायचे. दुसरीकडे आपण बोलत असताना आज या जिल्ह्यात पालकमंत्री झाल्यानंतर अनेक पालकमंत्री होऊन गेले, पण भुमरे साहेब पालकमंत्री झाल्यानंतर आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासाठी पाच कोटी रुपये सुशोभीकरणासाठी मंजूर झालेले असतात. त्यानंतर अण्णाभाऊ साठे पुतळा असेल त्यासाठी दोन कोटी रुपये निधी मंजूर झाला. टीव्ही सेंटरला संभाजी महाराज पुतळ्यासाठी तिथे देखील पाच कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे. अनेक असे कामं या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि आपल्याला तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवायचंय आणि आपल्या या शहराचा जो पाणी प्रश्न आहे, आपला प्रश्न ह्यो जर सोडवायचा असेल आणि अनेक आपल्या कारखानदारांची गुंतवणूक असेल ही जर करायची असेल, आज आपण पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यामध्ये आपला जर खासदार गेला तर या सर्वांगीण विकासासाठी निश्चित आपल्याला फायदा होईल असं. आणि माझी मतदाराला विनंती की आपण तेरा तारखेला आपलं मतदान तर करणार आहोत, पण आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, यांना येणार तेरा तारखेला धनुष्यबाण ही निशाणी आपण सर्वांना सांगावं. आणि सर्वांच्या वतीनं एक चळवळीतला कार्यकर्ता, समाजसेवा करणारा कार्यकर्ता रमेशदादा हिवराळे यांना उदंड आयुष्य लाभू दे ही आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. आल्यावर माझा आदर सन्मान केला त्याबद्दल देखील मनपूर्वक आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक. दुआ तुमको देता जहां आज सारा, दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. दुआ तुमको देता।
जहाज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। हम सब की आशा हो खुशियां हमारी, हम सब की आशा हो खुशियां हमारी, हर खूबी रब ने है आप में उतारी। हम सब की आशा हो खुशियां हमारी, हर खूबी रब ने है आप में उतारी। है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, रुतबा हो ऊंचा जहां में तुम्हारा। पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, रुतबा।